पंढरपूर उद्ध्वस्त करणाऱ्या कॉरिडॉरचा उद्ध्वस्त पंढरपूर करणारा जो कॉरिडॉर नामक योजना सरकारची आहे, तिच्या विरोधात पंढरपुरात कॉरिडॉर विरोधी बचाव समितीने मोठं आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचा एक भाग म्हणून सह्याची मोहीम आहे. काल नामदेव पायरीपाशी झालेली, आज महाद्वार चौकात वारकरी पुतळ्यापाशी ही मोहीम होत आहे. या कॉरिडॉरमुळं अत्यंत मोठं नुकसान होणार आहे. पंढरपुरी विकास व्हायच्या ऐवजी भकास होणार आहे. या भागातले अनेक घरं दारं, ज्या ठिकाणी साधुसंत आलेले होते, ऋषीमुनी आलेले होते, ते पाडले जाणार आहेत आणि मोठं एक वसाड वैराण वाळवंट या ठिकाणी केलं जाणार आहे. अनेक मठ मंदिरं, होळकरवाडा, शिंदे सरकारवाडा, ताकपीठ विठोबा मंदिर, त्याचबरोबर प्रल्हाद महाराज मंदिर, नामदेव मंदिर अशा धार्मिक संस्थांची हानी होणार आहे आणि तर पंढरपूरचा आध्यात्मिक वैभव लोप पावणार आहे. यासाठी आमची सह्यांची मोहीम आहे.
आता जो आमच्या शासनाने जे आपल्या आमच्यावर कॉरिडॉर लादला आहे ते एकदम चुकीचं आहे. ती कुठल्याच दृष्टीनं बरोबर नाही आहे. वारकऱ्याला पण त्रास होणार आहे, स्थानिकांना पण त्रास होणार आहे आणि आमचं जी पुरातन आपलं जी पुरातन आध्यात्मिक वैभव आहे ती नष्ट होणार आहे. आणि ह्यात सगळ्यात जुनं पंढरपूर, जुनं वैभव हे सगळं नष्ट होणार आहे. तर आम्हाला शासनाची विनंती आहे, शासनाने पुनर् विचार करावा आणि आमची शासनाला मागणी आहे की पंढरपूर कॉरिडॉर नियोजन समिती स्थापन करावी आणि त्या समिती स्थापन करून त्या समितीमार्फत ही काय पुढची कामं करावी, एवढी घाई करू नये अशी आमची शासनाला मागणी आहे. आणि एकच आमचं शासनाला विनंती आहे की स्थानिकांना पूर्ण विश्वासात घेतल्याशिवाय यांनी कुठलंही पाऊल उचलू नये.